नीट परीक्षेतील गोंधळाच्या पार्श्वभूमीवर संभाजीनगरमध्ये विद्यार्थ्यांनी आंदोलन केलंय. छत्रपती संभाजीनगर शहरातल्या क्रांती चौकात विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं. निकालाची फेर तपासणी करून परीक्षा परत घ्याव्यात अशी मागणीच यावेळेला विद्यार्थ्यांनी केली आहे. हे छत्रपती संभाजीनगरमधले काही विद्यार्थी आहेत जे आंदोलनाच्या पवित्र्यात बसलेले आपण पाहिलेत आणि पुन्हा एकदा परीक्षा घ्याव्यात अशी मागणी या विद्यार्थ्यांनी केली आहे. तर तिथल्या विद्यार्थ्यांचं नेमकं काय म्हणणं आहे हे जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी. ऐकूया.
नीट परीक्षेत झालेल्या गोंधळानंतर राज्यभरात, देशभरात जे आहे तर विद्यार्थी आक्रमक झालेले आहे. छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकात विद्यार्थ्यांनी अक्षरशः आंदोलन सुरू केलेलं आहे. नीट परीक्षेत जे आहे तर अनेक सेंटरवर पैकीच्या पैकी मार्क देण्यात आलेले आहे आणि यावरच विद्यार्थ्यांनी आक्षेप नोंदवला आहे. त्यामुळे आज संभाजीनगरमध्ये अनेक विद्यार्थी हातात फलक घेऊन उपोषणाला बसलेले आहे. वेगवेगळ्या त्यांच्या मागण्या आहे आणि मूक मोर्चा आहे तो. या मोर्चात अनेक त्यांच्या बॅनरवर आपण जर पाहिलं तर घोटाळे करणे थांबवा, चोरी हो गई मेरी सीट असं या फलकावर लिहिलेलं आहे. आणि या ठिकाणी जे आहे शहरातील क्रांती चौकात हे आंदोलन सुरू आहे. ज्या नीट परीक्षेचा निकाल लागल्यानंतर त्या निकालावर विद्यार्थ्यांनी आक्षेप नोंदवला होता. अनेक ठिकाणी पैकीच्या पैकी कसे मार्क देण्यात आले असा आक्षेप विद्यार्थ्यांचा होता. माझ्यासोबत काही विद्यार्थी आहेत, त्यांना विचारूया, काय सांगाल, तुमचा काय आक्षेप आहे आणि कशासाठी हे आंदोलन?
अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क देण्यात आलेले आहेत. भारतभरातून हे सगळे विद्यार्थी जवळपास 24 ते 28 लाख विद्यार्थ्यांनी ही एक्झाम दिलेली आहे. त्यात संभाजीनगरमधून 20,000 विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली आहेत. तर ह्या विद्यार्थ्यांना चुकीचे मार्क्स आलेले आहेत. रँक्स या विद्यार्थ्यांचे जवळपास 40-40 हजारांनी पुढे गेलेले आहेत. ज्या विद्यार्थ्याचा 604 नंबर ह्या विद्यार्थ्याला आहे, याचा नंबर यावर्षी लागायलाच पाहिजे होता. 583 मार्काला मागच्या वर्षी विद्यार्थ्याचा नंबर लागलेला आहे. तर यावर्षी 630 मार्क मिळून सुद्धा नंबर लागेल की नाही याची गॅरंटी विद्यार्थ्यांना नाही आहे.
काय काय तुमची मागणी? तू स्वतः परीक्षा दिलेली आहे आणि नेमकं काय गोंधळ झाला, तुमचा काय आक्षेप आहे?
मला जे 604वरती जो माझा ऑल इंडिया रँक एक्सपेक्टेड होता तो 25,000च्या आसपास होता, पण जेव्हा रिझल्ट आला तो माझा 75,000वरती गेला आहे, जे की बिलकुल एक्सपेक्टेड नव्हतं. सगळे आम्ही खूप शॉकमध्ये आहे. तर NTAनी हे क्लिअर करावं की काय मॅटर झालं आहे, स्कॅम कुठे झाला आहे आणि ज्या ज्या सेंटर्सवरती स्कॅम झाला आहे तिथे री एक्झाम घेण्यात यावी आणि रिझल्ट रिपब्लिश करण्यात यावी, हीच माझी मागणी आहे.
नक्कीच आपल्यासोबत काही विद्यार्थिनी सुद्धा आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घ्या काय म्हणणं आहे आणि तुमचा काय आक्षेप आहे, कशासाठी हे आंदोलन आहे?
आपण सगळेच बघतोय की म्हणजे रिझल्टमध्ये खूप जास्त स्कॅम झाला आपल्याला दिसतोय. तर म्हणजे जेवढे मार्क आहे त्याच्या बेसवर आमची रँक इथे खूप जास्त डिस्टर्ब झालेली आहे. मला ह्यावर्षी 570 मार्क्स आहे, तर माझी रँक कमीत कमी 50,000 to 70,000मध्ये पाहिजे होती. तीच माझी रँक 1 लाखच्या पुढे झालेली आहे. तर याच्यामुळं मला सुद्धा कॉलेज भेटणं अवघड, म्हणजे नाही भेटणार मला यावेळी.
या घोटाळा झाला असं तुम्हाला म्हणायचं आहे?
हो.
नक्कीच हे सगळे विद्यार्थी आहे मूक आंदोलन करताय आणि त्यांचं असं म्हणणं आहे की ज्या पद्धतीने हे परीक्षेचा निकाल लागलेला आहे त्यात मोठा घोटाळा झालेला आहे. विद्यार्थ्यांना चांगले मार्क असताना सुद्धा त्यांना ते त्यात उत्तीर्ण झालेले नाही. त्यामुळे या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी विद्यार्थी करतायत आणि त्यासाठीच जे आहे तर शहरातील क्रांती चौकात विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट बाळू पाचोनेसह मोहसिन शेख, NDTV, Chhatrapati Sambhajinagar.